ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री नवनाथ कथासार अध्याय 18. गोपीचंद राजा हा जालंधरनाथ गुरुच्या आज्ञेने वैराग्य घेऊन बद्रिकाश्रमात तपश्चर्या करण्यासाठी निघाला. तो वाटेने जाताना भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह चालवत असे. राजा वैरागी झाल्याची बातमी जो जो तो तो असा नीतिमान राजा पुन्हा होणार नाही असे म्हणून हळहळ व्यक्त करत असे. जो ते जेथे जेथे जाई तेथे तेथे त्यास राहण्याकरता लोक अति आग्रह करत असे, परंतु त्यांचे भाषण मनास न आणिता पुढे मार्गस्थ होत असे. हिंडता हिंडता काही दिवसांनी ते गौड बंगाल टाकून कौल बंगालात गेले. तेथे पैलपट्टम नगरात त्यांची बहीण चंपावती राहत होती. तेथील तिलकचंद राजाची ती सून होती. तो राजाही गोपीचंद्राप्रमाणेच ऐश्वर्यवान होता. त्याच्या पदरी द्रव्याची अनेक भांडाऱ्याच्या भांडारे होती. राजाच्या राजघराण्यात चंपावती ही सासूरवाशीण होती. ननंद जावा दीर यांना ती देवाप्रमाणे मानत. काळासारखा प्रतापी असा तिचा सासरा होता. सासू देखील मोठी वस्ताद बायको होती. तेथे त्यांना हा गोपीचंदाचा वृत्तांत समजला. तेव्हा ती सर्व टीका करू लागली की गोपीचंद राजा क्षणखरा याने राजाचा विनाकारण त्याग केला आणि हा आता दारोदार भीक मागत फिरत आहे. मरण आले तरी बेहतर, पण क्षत्रिय धर्म काय भीक मागण्याकरता आहे का? या नपुसकाने जन्मास येऊन कोणते शौर्याचे कृत्य केले? कुळाला बट्टा मात्र तो लावला. याने आमच्या तोंडाला काळे लावले. लोकांमध्ये निंदा झाली. आता आपण काळे तोंड दाखवत फिरत आहे. त्यापेक्षा हा वेडापिसा जन्मताच मेला असता तरी चालले असते. अशा प्रकारची त्यांनी खूप सारी वल्गना केली. परंतु ही त्यांची भाषणे ऐकून चंपावतीस फार वाईट वाटत असे. तेव्हा ननंद जावा तिला जास्त टोचून बोलू लागल्या. इकडे गोपीचंद फिरत फिरत त्याच नगरीत येऊन पोचला व पाण्याच्या आश्रयात बसून श्रीहरीचे गुणानुवाद गात बसला. तो गोसावी झाला होता तरी मोठा तेजस्वी दिसत होता. चंपावतीच्या काही दासी अकस्मात तिकडे गेल्या होत्या. त्यांनी त्यास पाहिले आणि ओळखले. त्यांनी ही बातमी प्रथम चंपावतीस सांगितली व नंतर सर्वांच्या कानावर घातली. तेव्हा गोपीचंद तेथे आल्याने आमची फजिती होऊन लोक नावे ठेवतील म्हणून संतापून राजा तिलकचंद हवे तसे त्याला बोलू लागला. घरच्या मनुष्यानेही यथेच्छ तोंड सुख घेतले. मग तिलकचंद राजाने घरात जाऊन सांगितले की आता गडबड करून फायदा नाही. तो घरोघरी भीक मागेल व हा अमक्याचा अमुक म्हणून लोक म्हणतील, जेणेकरून आपला दुर्लौकिक होईल. तर आता त्यास गावातून आणून अश्वशाळेत ठेवा. तेथे त्यास जेवायास घालून एकदाचा गावातून निघून जाऊ द्या. राजाने याप्रमाणे सांगितल्यानंतर दासींनी जाऊन गोपीचंदास सांगितले की चंपावतीला भेटण्यासाठी तुम्हास राजाने बोलवले आहे. तेव्हा प्रथम त्याचा जाण्याचा विचार नव्हता. नंतर बहिणीला भेटण्याकरता म्हणून तो त्यांच्याबरोबर गेला. त्यांनी त्यास राजआज्ञेप्रमाणे घोडशाळेत नेऊन ठेवले व गोपीचंदास आणल्याबद्दल राजास व राणीस जाऊन सांगितले. राणीने अन्नपत्र वाढून दिले. ते घेऊन दासीने त्यास अश्वशाळेत नेऊन दिले व चंपावती मागून भेटावयास येणार आहे म्हणून सांगितले. हे ऐकून गोपीचंद राजाने मनात आणले की मानपान पक्क्याला असतो. आपण तर बैरागी झालो. आपणास शत्रुमित्र समान आहेत. आपल्यापुढे आलेल्या अन्नास पाठ देऊन जाऊ नये. विवेकाने असे विचार मनात आणून तो तेथे आनंदाने भोजन करू लागला. गोपीचंद राजा जेवायस बसल्यानंतर त्यास राजवाड्यातील स्त्रियांना पाहून चंपावतीस आणून दाखवले व निर्लज्जपणाने सोयऱ्यांकडे येऊन घोडशाळेत भोजन करत बसला म्हणून तिच्या तोंडावर त्याची फारच निंदा केली. ती चंपावतीस सहन झाली नाही. ती तशीच त्यांच्यामधून निसटून घरात गेली व जीवावर उदार होऊन तिने खंजीर पोटात खुपसून घेऊन आत्महत्या करून घेतली. इकडे गोपीचंद राजाने दासीस सांगितले की माझ्या चंपावतीस बहिणीकडे इकडे घेऊन या, म्हणजे मी तिला भेटेन. तेव्हा त्या म्हणाल्या, ती सहसा या वेळेस येथे येत नाही. आम्ही तिला तजवीजीने रात्रीस घेऊन येऊ व तुम्हास भेटवू. आता तुम्ही जाऊ नका, मर्जी असल्यास उद्या जावे. हे त्यांचे म्हणणे ऐकून रात्री चंपावती भेटेल म्हणून त्याने ते कबूल केले. दासी तेथून निघून राजवाड्यात गेल्या व चंपावतीस पाहू लागल्या. तो तिची भयंकर दशा झालेली पाहून त्या दुःखी झाल्या. त्यांनी लगेचच ते वर्तमान सर्वांना कळविले. तेव्हा घरची सर्व मंडळी धावून गेली. सर्वांनी रडून एकच गोंधळ केला. तिचे गुण आठवून ते रडू लागले व तिच्या भावास शिव्या देऊ लागले. पुढे भावाकरता चंपावतीने प्राण दिला अशी बातमी थोड्याच वेळात सर्व शहरात प्रसिद्ध झाली. राजवाड्यात रडारड चाललेली ऐकून ती का चालली असे गोपीचंदाने अश्वरक्षकांस विचारले. तेव्हा ते म्हणाले की गौड बंगालचा गोपीचंद राजा चंपावती राणीचा बंधू आहे. तो राज्य सोडून बैरागी झाला व गावोगाव भीक मागत फिरत आहे. हे दुःख त्या राजाच्या बहिणीला सहन न होऊन तिने पोटात खंजीर खुपसून जीव दिला. ही दुःखदायक बातमी ऐकून गोपीचंद राजासही चंपावतीच्या मरणाचे फारच दुःख झाले व माझ्या येथे येण्यानेच हा सर्व अनर्थकारक परिणाम घडून आला असे वाटून तो चंपावतीचे गुण आठवून रडू लागला. चंपावतीचे प्रेत दहन करण्याकरता राजवाड्यातील लोक घेऊन जाऊ लागले. तेव्हा गोपीचंदही प्रेताबरोबर चालला. जाताना त्याच्या मनात अशी कल्पना आली की जर ही गोष्ट अशीच राहू दिली तर जगात माझी अपकीर्ती होईल, म्हणून बहिणीचे प्रेत उठवावे व सोयऱ्यांनाही थोडासा आपल्या प्रतापाचा चमत्कार दाखवावा.
योग घेतला म्हणून ह्या लोकांनी मला तृणासमान मानले. नागपंथाचा प्रताप यांना प्रत्यक्ष दाखवावा. यांनी आमच्यात बिलकुल पाणी नाही असा ग्रह करून आमची मन मानेल तशी निंदा करून मानहानी केली. नागपंथाचा तडाखा दाखवल्या वाचून ठेवता कामा नये असा विचार मनात आणून तो स्मशानामध्ये प्रेताजवळ उभा राहिला आणि म्हणाला, मी सांगतो ते कृपा करून ऐका. तुम्ही प्रेत दहन करू नका. मी जालंधर गुरुस आणून प्रेत उठवतो. या प्रसंगी मी येथे असता भगिनीचे प्रेत वाया जाऊन दिले तर नागपंथाची माद बरी ती काय? हा त्यांच्या बोलण्याकडे कोणीच लक्ष दिले नाही. ते त्यांची उलट कुचेष्टा करू लागले. मेल्यावर कोणी जिवंत होत नाही असे अनेक दाखले देऊ लागले. तेव्हा गोपीचंद म्हणाला, तुम्ही म्हणता ही गोष्ट खरी आहे, पण माझ्या गुरुचा प्रताप असा आहे की त्यांची कीर्ती वर्णन करताना सरस्वती दमली. त्याने कानिफनाथांसाठी अवघे देव पृथ्वीवर आणले. मी त्यास घोड्याच्या लिधीच्या खाचेत पुरून टाकले व 11 वर्षानंतर त्यास बाहेर काढले, पण जशाचे तसा कायम. तुम्ही 4 दिवस प्रेताचे रक्षण करा, म्हणजे मी गुरुस घेऊन येईन आणि बहिणीस उठवतो. पण त्याचे म्हणणे कोणी ऐकेना. लोकांनी प्रेत ठेवून चिता रचली व ते अग्निसंस्कार करणार तितक्यात गोपीचंद चितेवर बसून मलाही भस्म करून टाका. माझे भस्म झाल्यानंतर जालंधर गुरुच्या कोपानळ शांत होणार नाही व तो हे समग्र नगर पालथे घालून तुम्हा सर्वांची राखरांगोळी करून टाकेल असे सांगू लागला. गोपीचंदाची असे भाषणे ऐकून तिलकचंद रागवला व म्हणाला, गुरुच्या प्रतापाची एवढी प्रौढी वर्णन करीत आहेस तर आम्हास चमत्कार दाखव. आम्ही 4 दिवस प्रेत जतन करून ठेवतो. मग प्रेत खात्रीने उठवण्याचे त्याने कबूल केल्यानंतर गुरुस दाखवण्यासाठी प्रेताचा डावा हात तिच्या सासरच्या हुकुमांवरून नवऱ्याने काढून दिला. तो घेऊन गोपीचंद गुरुस आणण्यासाठी गोड बंगालात जावयास निघाला. तो बराच लांब गेल्यावर इकडे यांनी प्रेत दहन केले. गोपीचंद सुमारे 5 कोस गेला असेल तितक्यात हा सर्व प्रकार जालंधरच्या लक्षात आला व गोपीचंद आल्यास घोटाळा होईल म्हणून तो स्वतः तिकडे जावयास निघाला. त्यावेळी त्याने प्राणास्त्राची विभूती कपाळास लावली. पृथ्वीवर नैषधराजपुत्रा वाचून या अस्त्राची कोणास माहिती नव्हती. हे अस्त्र जालंधरास मिळाले होते. ते लावल्याबरोबर एका निमिषात तो 100 कोस गेला व गोपीचंदास भेटला. तेव्हा गोपीचंदाने जालंधरच्या पाया पडून सर्व मजकूर सांगितला. तो ऐकून चंपावती उठवण्याचे गुरुने आश्वासन दिले आणि त्यासह पैलपट्टणास जाऊन राजवाड्यात सर्व मंडळी शोक करत होती तेथे प्रवेश केला. ह्या उभयतास पाहताच तिलकचंद पुढे आला. त्याने जालंधरनाथाच्या पाया पडून त्यास कनकासनावर बसविले व आपण पुढे उभा राहिला. त्याने केलेला आदर सत्कार केवळ कुंभवाचा होता. ही त्याची मानभावी करणी जालंधराच्या लक्षात येऊन गेली. पण तो म्हणाला, राजा, चंपावतीचे तेज ह्या घरात लोपून गेले. या घरात ती शोभत नाही. असे बोलून त्याने गोपीचंदापासून तिचा हात मागून घेतला. संजीवनी मंत्र म्हणून भस्म हातास लावले आणि हाक मारली तेव्हा लगेचच चंपावती उठली व जालंधरनाथच्या पाया पडली. शुक्राचार्याने कशास उठविले? जालंधरनाथाने चंपावतीस उठविले हे पाहून सर्व मंडळी प्रेमपूर्वक नाथांच्या पाया पडली. तरी देखील ते प्रेम स्मशानातल्या क्षणिक वैराग्याप्रमाणे होते. जालंधरनाथ उठून जाण्यासाठी निघाले तेव्हा तिलकचंद राजाने पाया पडून प्रार्थना केली की महाराज, मी पतित आहे. राजवैभवाने उन्मत्त होऊन गोपीचंदाचा छळ केला, तरी आता माझ्या अन्यायाची मला क्षमा करावी. या बालकाचे अन्याय तुम्ही पोटामध्ये साठवावे. असे बोलून त्याने पायावर मस्तक ठेवले आणि ती रात्र राहण्याकरता तो प्रार्थना करू लागला. जालंधरनाथाने तेथे एक रात्र राहण्याचा बेत केला. तेव्हा जालंधरनाथाने चंपावतीकडून स्वयंपाक करून घेतला. तिला तिच्या भ्रतारासह आपल्या पंक्तीत जेवायला बसवले व तिला अनुग्रह देऊन नागपंथी केले व आपल्या उच्चिष्ट ग्रास देऊन तिला अमर केले. मग भोजन होऊन विडा खाल्ल्यानंतर जालंधरनाथाने राजास सांगितले की गोपीचंद राज्य सोडून तपश्चर्येस जात आहे. याचा मुलगा मुक्तचंद अज्ञान आहे, म्हणून त्याच्या राज्यावर तुमची देखरेख असू द्या. तुमचा प्रताप जगास ठाऊक आहे, म्हणून कोणी शत्रू उठणार नाही. मीही येथे 6 महिने राहून बंदोबस्त करून देईन, परंतु त्यापुढे माझे राहणे होणार नाही. म्हणून तू त्यास लागेल ती मदत देऊन त्याचे संरक्षण करावे. ती आज्ञा राजाने मनापासून मान्य केली. ती रात्र तेथे राहून दुसरे दिवशी दोघेही मार्गस्थ झाले. गोपीचंद जालंधरनाथच्या पाया पडून तीर्थयात्रेस व जालंधरनाथ हेळापट्टणास गेले. त्यावेळी राजा उभयतांस पोचवयास गेले होता. गोपीचंद राजा बद्रिकाश्रमात जाऊन तपश्चर्या करू लागला. जालंधरनाथ हेळापट्टणास 6 महिने राहून मुक्तचंदास अनुग्रह देऊन कानिफनाथासह वर्तमान फिरत फिरत 12 वर्षांनी बद्रिकाश्रमात जाऊन गोपीचंदास भेटला. त्यांच्या तपाच्या उद्यापन करण्यासाठी सर्व देवांना आणले होते. तेथे त्याने त्यास सर्व विद्या शिकवल्या व पुन्हा दैवते आणून वर दिले. या अध्यायाचे पठण केले असता, वाचन केले असता ब्रह्महत्येचा दोष हा नष्ट होतो. मित्रांनो, नवनाथ कथासारचे संपूर्ण भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.